नमस्कार मित्रांनो, समृद्धी मोटरच्या ऑफिशियल चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज घेऊन आलो आहे तुमच्यासाठी टोयोटा इनोवा 2.5 V model आहे. MH 12, 2014चं मॉडेल. मित्रांनो, गाडी तुम्ही पाहू शकता, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये, शोरूम हिस्ट्रीमध्ये गाडी आहे. मित्रांनो, गाडीचं फ्रंट साईड इंटेरियल बघा. मॅन्युअल गिअरबॉक्समध्ये गाडी, AC, power window, power steering, steering control, auto AC, Android system पाहू शकता. एकदम चांगल्या कंडिशनमध्ये गाडी मित्रांनो. बॅकसाईड इंटेरियल बघा. कुशन देखील चांगल्या कंडिशनमध्ये. Backside seats, backside AC, tyre condition 80-90% tyre condition आहे. गाडीला चारही अलॉय व्हील आहे. 2.5 V, first owner, diesel model आहे, 2014. याची प्राईस आपण कोट केली 9,50,000. प्राईस निगोसिबल आहे. लोन सुविधा उपलब्ध आहे. इन्शुरन्स व्हॅलिड आहे. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पेजला फॉलो नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास स्क्रीनशॉट नक्की शेअर करा. व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. अधिक माहितीसाठी कॉल पण करू शकता तुम्ही.